नाव काय सर?
मी हे ॲडव्होकेट नितीन रे रेडकर, वकील.
ॲडव्होकेट नितीन रेडकर. बरं, इथं पॉईंट दिला आहे एक इंच आणि हे अर्धाच अर्धाच धरू, मिनिमम मधलं धरलं मी.
हां. हां. हां.
आपण ते दीड जरी होत असेल टोटल तरी एकच इंच तिथं धरू.
हं.
अशा प्रकारे इथं हा या प्लॉटमधला माझ्यामध्ये स one of the best point आहे, ह्याला चॅलेंज देता येत नाही. आणि हा पॉईंट खोलीवर जाईल, खोलीवर आहे म्हणजे पाणी खोलीवर दाखवते दीडशे आणि तीनशे, ते वर खाली होण्याचे चान्सेस असतात, म्हणून तुम्हाला खोली घेणं गरजेचं आहे.
हं.
असं पण वाटू शकते की दोनशे झालं पाणी निघालेलं नाही, पण खाली वर का होईना, खाली का जाऊन का होईना, पण पाणी निघणारच. तिकडचे वेगळे आहेत, ह्याच असं टर्न मारत तिथं गेलेले आहेत.
हं.
ह्या दोनच धारा मला प्रामुख्याने ह्या प्लॉटमध्ये दिसतात. तर दोन धारावर मी पॉईंट दिला आहे. शेवटी ह्या भागात ह्या भागात असे फिरत गेलेले आहेत, पण बाकीच्या बारीकसुद्धा लाईनी मला तरी नाही जाणवल्या इथं, त्यामुळं हा पॉईंट मी फिक्स केला. तर मिनिमम एक ते सव्वा इंच सांगतोय, तुम्ही स्वतः सांगाल किती पाणी निघेल. आणि व्हिडिओ म्हणजे बोर लागला की आडवे व्हिडिओ करून पाठवायचे, मी दिलेलाच व्हॉट्सअप नंबर. धन्यवाद. मित्रांनो, हा borewell point साडेचारशे ते पाचशे फूट पूर्णपणे असाच कोरडा गेलेला आहे. तर मित्रांनो, मान्य करायला काही हरकत नाही की हा borewell point माझ्याकडून फेल गेलेला आहे, त्यामुळं मी त्यांना एक दुसरा पॉईंट काढून दिलेला आहे याच्यापेक्षा बारीक धारांचा. मित्रांनो, तुम्हीही माझी कुठलीही टेक्निक वापरत असताना नक्की सावध राहा, असे borewell point फेल जाण्याचे चान्सेस शंभर टक्के आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये मांडून जा. धन्यवाद.